तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखीन एका माझ्या मोठ्या व्हिडिओमध्ये. तर मी सोनाली तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर हे बघा, आजच्या दिवसाची सुरुवात ही केस वाळवण्यापासून होते आणि खरं तर एवढी थंडी वाजते, केस धुवायचा खूप कंटाळा येतो, पण आता काय करणार, इलाज नाही, धुवावी तर लागतात. तर हे बघा, आता मी वरती ना फुलं न्यायला आले होते आणि तीन चार दिवस झालं आमच्या बिचाऱ्या देवांना पुजलंच नव्हतं, त्यामुळं आज म्हणलं पुजावं. आज सकाळ सकाळी सगळं काय आवरून घेतलं आणि देवपूजेसाठी मी फुलं न्यायला आली होती. तर खूप छान अशी फुलं आली होती, मला तर खूप आवडली. एवढंसं झाड किती फुलं देऊ शकतं त्याचं तुम्ही गणित नाही लावू शकत. आणि ते पण असं सहज चुकून आलेलं झाड आहे ते, किंवा आपण असं लावलं आहे आणि त्याची खूप आपण सेवा केली असं पण नाही, किंवा त्याला खूप आपण त्याची मशागत वगैरे करून त्याला कोणतं खत वगैरे देऊन असं पण नाही. खूप छान पण फुलं येतात त्याला, मला खूप आवडतात ती फुलं आणि कलर पण खूप छान आहे. ब भले ती दिसायला छोटी असतील फुलं, परंतु त्याचा कलर कॉम्बिनेशन खूप भारी वाटतं. आणि अशा पद्धतीची ही आमची झाडं तुम्हाला तर त्या दिवशीच मी दाखवली होती. मी फुलं वगैरे काय सगळं काय तोडून आणलं आणि चला म्हणलं देवपूजा करू, कारण तीन चार दिवस देवांना पूजलं नव्हतं आणि त्यामुळं मलासुद्धा बरं वाटत नव्हतं. सकाळी पटकन स्वयंपाक वगैरे आवरला आणि पहिलं म्हणलं देवपूजा करून घेऊया. फुलं तोडून आणली देवापुरती, फुलं दररोज सापडत असतात, त्याच्यामुळे फुलांचं काय विकत आणायचं टेन्शन नाही. देवापुरती दररोज तीन चार का होईना किंवा पाच सहा का होईना, पण ते फुलं असतातच देवापुरती. तर खाली आले, त्याच्यानंतर पटापटा सगळं काही हे भांडे आहे ना, मी आधीच देव आणि देवाचे ते तांब्याचे भांडे आहेत ना, मी सगळं काही घासून घेतलं होतं. तुम्ही बघू शकता तांब्या वगैरे किती छान असा म्हणजे चकचक चक करतो या. मी पितांबरीनं पूर्ण देव आणि भांडी वगैरे सगळं घासून ठेवून गेले होते देवाची, कारण खूप दिवस झाले मी घासले नव्हते आणि ते हिरवे हिरवे असे पडल्यासारखे झाले होते. तर चला म्हटलं आज निवांत वेळ पण आहे, पटापटा काय करूया आपण भांडी वगैरे क्लीन करून या. देवाच्या मूर्त्या हे सगळं काही क्लीन करून घेतलं, लिंबानं वगैरे मी घासते मूर्त्या आणि हे आहे ते पितांबरीनं घासते. तर छोटूनसुद्धा त्याची जी छोटी आहे ना देवाची ताटी, त्याच्यासाठी आम्ही सेपरेट छोटी घेतलेली आहे, कारण तो देवपूजा मला करू देत नाही. मी तुम्हाला दाखवते त्याचीसुद्धा छोटी आहे ते बघा, दिसली का ती छोटी, त्यांना त्याची त्याची त्यांना स्वच्छ केलेली आहे, त्याला ती खूप आवडते देवासाठी. त्याच्यानंतर ना सगळं देवाचं आवरून वगैरे घेतलं, देवाबत्ती सगळं केलं, अगरबत्ती ती लावून घेतली, पूजा वगैरे केली. आणि देवपूजा केल्यानंतर काही म्हणा पण खूप फ्रेश असं घर वाटतं आपलं. ज्यावेळेस धूपचा किंवा अगरबत्तीचा एवढा असा घमघमाट वास सुंदर असा सुटतो ना सकाळ सकाळी, खूप भारी वाटतं आणि फ्रेशसुद्धा वाटतं. तुम्हीसुद्धा करता की नाही देवपूजा मला नक्की सांगा. छोटंसंच आहे देवघर, पण मनाला शांती मिळते तेवढीच पाच दहा मिनटं का होईना पण पूजा केल्यानंतर. खरं तर खूप भारी वाटतं मला. पहिलं नव्हतं, कारण हे म्हणायचे नको आपल्याकडे म्हणजे पाळलं जात नाही काही असं तसं, परंतु मी माझ्या पिल्लूसाठी घेतलेलं आहे हे घर मागवलं. त्याच्यानंतर देव पण मी सगळे सगळे देव माझ्याकडे छोटे छोटेच आहेत, पण ते पितळाच्या मूर्तीसारखे आहेत. लक्ष्मीपूजनला मी निम्मे घेतले, त्याच्या अगोदर काय घेतले होते असं करत करत मी माझ्या घरामध्ये थोडं का होईना देव साठवलं. त्याच्यानंतर फरशी वगैरे पुसायची राहिली होती, ती सगळं काय पुसून घेतलं. कपडेही धुवून मी बाहेर ठेवली होती, फरशी पुसायची होती. आता म्हणलं फरशी पुसून कपडे वाळत घालायचे आणि त्याच्यानंतर मग तुमच्याशी त्या दिवशी ज्या मी शॉपिंग करून साड्या आणल्या होत्या ना त्या तुम्हाला दाखवायच्या राहून गेल्या होत्या तशाच. तर चला म्हणलं आज पिको फॉलला पण द्यायच्या होत्या आणि द्यायच्या अगोदर चला म्हटलं पीस वगैरे कट करून घेऊया, म्हणजे पिको फॉल त्या करून देतील ना. आणि पीस कट करून मीच घरच्या घरी शिवणार होते, कारण पिको फॉल पण मी लावते घरच्या घरी, पण हे एक दोन साड्यांना जरा थोड्या जास्त महागाच्या किंवा हे आहेत, त्यामुळं साध्या मशीनवरचा फॉल त्याला चांगला नाही वाटणार, म्हणून मी ते पिको फॉलला दुसरीकडे देणार होती बाहेर ना. आणि पिको फॉल फक्त करून घेणार होते, ब्लाऊज तर माझं मीच घरी शिवणार आहे. तर अशा पद्धतीचं रोजचंच काम तर चालूच असतंय. काम कुणाला म्हणजे घरी असणाऱ्या बायकांना काम नाही असं असते का, आणि ते आपलं रोजचंच आहे. काय म्हणतात ना, रोजचं मड आणि त्याला कोण रडतं, तसं काम आहे. तर रोजच चालू असतं हे काम. तर काम झाल्यानंतर ना मग मग बाकी सगळं असतंय. तर मला असा प्रश्न पडला होता की माझ्या माझ्याकडून साड्या खूप महाग लागलेत का, किंवा मला मी जास्त अशा कधी साड्या मी एकटी म्हणून कधी घेतल्या नाही. मला वाटतं मी पहिल्यांदा अशा साड्या एकटीनं जाऊन मी आणि माझ्या मिस्टरांनी म्हणजे जाऊन घेतल्यात. नाहीतर मी आत्तापर्यंत सहा वर्षात ज्या पण काही साड्या आहेत ना माझ्या, एका दिवशी मी तुम्हाला साडीचं सगळं कलेक्शन दाखवेन. त्यामध्ये ज्या पण काही साड्या आहेत ना त्या सगळ्या मी माझ्या बहिणींसोबत किंवा मम्मीसोबत किंवा भावा भावांना अशा गिफ्ट दिलेल्या अशा सगळ्या साड्या आहेत, किंवा ह्यांनी ह्यांच्या चॉईसनं आणलेल्या अशा आहेत. मी स्वतः कधी मला जास्त साड्यांमधलं खरं तर काही कळत नाही आणि मी स्वतः कधी दुकानात जाऊन साड्या पहिल्यांदा अशा म्हणजे खरेदी केलेल्या आहेत. शक्यतो मागवलं तर मी एखादी दुसरी मेशोवरून याच्यावरून अशी मागवते आणि ती जर जाय नाही मला आवडली किंवा ती जर मला नाही पसंत पडली तर ती मी रिटर्नसुद्धा करते. पण साड्यातले पहिल्यांदाच मी अशी काहीतरी खरेदी केली आणि मला नक्की सांगा की त्या मला महाग लागल्या आहेत का खरंच स्वस्त आहेत किंवा म्हणजे बजेटमध्ये आहेत का, जास्त म्हणजे अति पण रेट नाही ना माझ्याकडून घेतले त्यांनी. तर मला काही साड्यांमधलं एवढं काही कळत नाही, पण तरी पण चला पहिली बार मी काहीतरी खरेदी केलं आहे आणि ते माझं मला पण खूप आवडले आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. तर आता हे बघा, घर पुसायला आहे तर पाच दहा मिनटं दहा मिनटाच्या जास्तच लागतात. इकडचं मशीनकडचं पुसा, किचनमधलं पुसा, बाहेर हॉलमधलं पुसा, सगळीकडे चालूच असते. तर अशा पद्धतीनं हे कामं तर आपली रोजचीच आहेत. पण आता थंडी वाजते आणि हे कामं नाही करायचे असं सोडून जमल का, केलं तर पाहिजेच, कारण आपलं मूल हे सगळं आहे ते घरातच आपल्या खेळत असतं. तर हे बघा, अशा पद्धतीचं मी इथं तुम्हाला साड्या दाखवते. तर आता हे पहिली साडी आहे ना ती आहे गडवाल, जी जास्त सगळ्यात जास्त ट्रेंडिंगला आहे आणि खूप महिलांनी या साड्या घेतल्यात. याच्यामध्ये पण खूप वेगवेगळे पॅटर्न आहेत, सुतीमध्ये आहे, सिल्कमध्ये आहे. तर हे ना माझी एकदम अशी सुती आहे, चोपून बसणारे अंगाला. त्यातलं मी ब्लाऊज पीस कट करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी ब्लाऊज पीस बाजूला काढून ठेवलेला आहे, कारण मला ते पिको फॉलला द्यायच्या दोन्ही पण साड्या म्हणून. यामधल्या फक्त दोनच माझ्या आहेत, दोन आहेत त्या इतर कोणाच्या तरी आहेत.
ते अजून मला नक्की यांनी सांगितलं नाही, पण दोनच माझ्या आहेत, दोन घरच्यांसाठी आहेत, मला नक्की माहीत नाही ते. तर याचा तुम्ही बघू शकता पीस वगैरे पूर्ण असा ग्रीन कलरमध्ये आहे. कॉम्बिनेशन दोन्हीचं छान वाटते, म्हणजे हा कलर ना माझ्या हा छान वाटतो की नाही ते पण मला सांगा. हा कलर मला खरं तर यामध्ये पिंक किंवा मरून कलरची घ्यायची होती, पण त्यांच्याकडे ते अवेलेबल नव्हती, म्हणून मी हा मला छान वाटला अंगावर टाकून म्हणून हा कलर घेतला. तर ही साडी आपण दुसरीकडे कुठेही बाहेर घेतली ना तर आपल्याला हजार ते अकराशे फ्री शिपिंग असो किंवा कसंही असो अकराशेपर्यंत ते मिळतच असते. पण ही साडी ना मला तिथं ऑफरमध्ये साडेसातशे रुपयांना मिळालेले आहे. आता मग तिथं त्यांनी लावले होते ऑफर, मग आता खरंच ही स्वस्त आहे की महाग आहे मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर हे बघा अशा पद्धतीचे साड्या आणि पूर्ण उंचीला साडी एकदम हे आहे, लांबी रुंदीला आणि लांबसुद्धा भरपूर साड्या आहे, पीस काढूनसुद्धा खूप लांब साड्या आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने जास्त के किनारे म्हणजे काठ पण मोठे नाहीत आणि छान वाटते, म्हणजे तुम्हाला आवडली का नाही ते पण सांगा मला. त्याच्यानंतर आणखी दोन साड्या आहेत त्या घरी घरी देण्यासाठी घेतल्यात, मला नक्की माहीत नाही त्या कोणाला द्यायच्यात, पण आहेत दोन्ही अशा म्हणजे सेम पॅटर्नमध्ये आहेत, पण खूप छान आहेत ह्यासुद्धा साड्या. खरं तर मला ह्यासुद्धा साड्या आवडल्या होत्या, मस्त वाटत होत्या मला ह्या साड्या. मी एकदा अंगावर टाकून पण बघितल्या होत्या आणि खोलून पण बघितल्या होत्या. तर याच्यामध्ये पूर्ण असं म्हणजे डिझाईन आहे, भरगच्च भरलेलं आहे, पूर्ण पदरापर्यंत पूर्ण भरलेलं आहे. ब्लाऊज पीसवर सुद्धा छोट्या छोट्या बुट्ट्या आहेत. तर तुम्ही बघू शकता हा पदर आहे. त्याच्यानंतर ही पूर्ण अशी पूर्ण साडी आहे ना ती डिझाईननं भरलेली आहे पूर्ण, आत कुठंसुद्धा अशी म्हणजे रिकामी तुम्हाला दिसणार नाही. हे बघा. त्याच्यानंतर हा नेसता पदर आणि हा आहे ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीसला पण पूर्ण बुट्टे आहेत आणि खाली काठपदर आहे हा मोठ्या पद्धतीचा, तर तुम्ही बघू शकता हे बघा. आणि ही साडी आणि याच्यासोबत दुसरी एक निळी आहे ना, म्हणजे ते ते कॉम्बो ऑफरमध्ये दोन पंधराशे रुपयांना भेटलेले आहेत हे बघा. तर जास्त किंमत नाही ना या साड्यांची, मला नक्की सांगा. सूत याचं एकदम असं सॉफ्ट सूत आहे, खूप मस्त असं, जास्त कडक वगैरे नाही किंवा फुगीर वगैरे नाही. तर तुम्ही बघू शकता हे बघा. आणि खाली गोंडेसुद्धा आहेत त्याला मस्त असे, दोन्ही पण साड्यांना गोंडे आहेत बरं का. तर तुम्हाला आवडली की नाही मला नक्की सांगा. तर ही आहे आपली दुसरी साडी. त्याच्यानंतर मी तुम्हाला तिसरी पण साडी दाखवते. हे बघा सेम पॅटर्न आहे त्याच्यामध्येच, याला पण गोंडे वगैरे आहेत, पूर्ण याच्यावर सिल्वर वर्क केल्यासारखं आहे, म्हणजे सिल्वर पूर्ण डिझाईन आहे. आणि हा कलरसुद्धा खूप छान वाटतोय. तर पूर्ण ही सुद्धा साडी भरलेली आहे, फक्त डिझाईन वेगळी आहे, म्हणजे याची आहे त्याची कोयऱ्या कोयऱ्यांची डिझाईन आहे, त्याची होती ती वेलीची डिझाईन होती, नाहीतर सेमच आहेत दोन्ही पण साड्या, कलर फक्त वेगळे आहेत आणि डिझाईन वेगळे आहे. तर ह्याचा पण पूर्ण ब्लाऊज पीस भरलेला आहे, सिल्वर वर्क आहे याच्यावरती सगळं, आणि पूर्ण उंचीला वगैरे छान आहेत ह्या साड्या, मस्त आहेत, कुठे डिफेक्टिव्ह वगैरे नाही आहे. मी तिथंच खोलून एकदा विचारून बघितलं होतं आणि इथं पण आल्यानंतर मी खोललं, जर काही डिफेक्टिव्ह वगैरे असेल तरीसुद्धा ते रिटर्न घेतात. तर हा आहे ब्लाऊज पीस, तुम्ही बघू शकताय बघा, याला ब्लाऊजला बुट्टी नाही, फक्त हा प्लेन आहे ब्लाऊज पीस आणि खाली काठपदर आहे.
तर अशा पद्धतीची ही होती आपली तिसरी साडी. आणि त्याच्यानंतर सगळ्यात आवडती मला जी आवडली होती आणि मी संक्रांतीसाठी स्पेशल घेतली ती साडी म्हणजे हे बघा ही साडी. तर थोडीशी आपण काय म्हणतो त्याला कलांजली पैठणी सेम टाईप तशीच आहे. त्याच्यामध्ये पण कॉम्बिनेशन वगैरे कसं जास्त मला काय कळत नाही साड्यांमधलं, पण तरी पण मला हा छान वाटला कलर म्हणून हा घेतला मी. किनारी म्हणजे बॉर्डर वगैरे काठपदर खूप छान वाटत होते, मस्त वाटत होते. आणि त्याचा पदर तर तुम्ही बघितला ना तर पूर्णपणे छान असा पैठणी टाईपच आहे एकदम. आणि हे बघा बुट्टी आहे, बुट्टींनी पूर्णपणे भरलेली आहे साडी. त्याचा पण मी ब्लाऊज पीस काढलेला आहे बाजूला. तर तुम्हाला कोणती आवडली साडी मला नक्की सांगा. आणि ही साडी आहे ना मला अठ्ठावीसशे रुपयांनी पडलेली आहे. तर योग्य आहे की नाही याची किंमत मला स नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा.